नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहतात संवाद महाराष्ट्राचा युट्यूब चॅनल. नगर शहराच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी असणारा हा भाग म्हणजे केडगाव परिसर आणि या ठिकाणी जे काही केडगावचे रहिवासी आहेत आपण त्यांच्याशी आज संवाद साधणार आहोत की त्यांच्या मनातला खासदार कोण आणि काय परिवर्तन झालं पाहिजे, नेमकी नगर कसं डेव्हलप झालं पाहिजे. तर चला बाबा, आता आपण केडगावमध्ये आहे. तुम्हाला काय वाटतं की नगर दक्षिणचा खासदार कोण झालं पाहिजे?
लंके.
का बरं, काय अपेक्षा आहे तुमच्या निलेश लंकेकडून?
महापाचे जेव्हा कोरोना झाला होता, बाळांमध्ये दवाखाना होता, तिने डबे आणून दिले बिगर मास्क लावताना, बरोबर?
लोकांची सेवा केली.
सेवा केली नाही. इथे काही नाही केलं. इथे निवडून आल्यावर इथे काही नाही केलं. आम्ही मागल्यावर आम्ही निवडून दिलेला, त्याने काहीच नाही केलं आमच्यासाठी. दिलं लंके ना, कोणी जर वारला आमच्या घरात ते आमच्या घरी येऊन भेटून जातो.
तुम्हाला काय वाटतं, नगर दक्षिणचा खासदार कोण झालं पाहिजे?
खासदार कोणीच व्हायना, पण माणूस आपल्याला योग्यच निवडावा लागणार आहे. योग्य आता ज्याला सांगायला समाज काय असा अडाणी राहिलेला नाही, त्याच्यामुळे संवाद करायची काय गरज नाही ना.
परिवर्तन झालं पाहिजे की नाही झालं पाहिजे?
व्हायलाच पाहिजे, परिवर्तन होणं गरजेचं आहे ना.
काय वाटतं नगर शहरात काय आता काय विकास झाला पाहिजे किंवा काय डेव्हलपमेंट होणं गरजेची?
सुधारणा झाल्या पाहिजे. लोकांना पाणी द्यायचं, पाणी सुटत नाही टायमाला.
तुम्हाला काय वाटतं, नगर दक्षिणचा खासदार कोण झाला पाहिजे? का बरं?
कारण त्यांची गरजच आहे. कारण वर सत्ता म्हणलो खाली तेच पाहिजे ना. कारण आता निलेश लंके साहेबाला जर चान्स दिला तर त्यांना वर सरकार मोदी साहेबांचं जर आलं तर खालच्या लेवलला कामं होणार नाही.
काय विकास केला केडगावमध्ये सांगता येईल का? खासदारांनी जो काय
केडगावमध्ये कसं आहे, इथून मागे केलं नाही, पण सुजय विखे साहेब आल्यापासून थोडा बदल दिसतो. शैक्षणिकदृष्ट्या असे रस्त्याचे काम भरपूर चालू आहे आता सध्या.
तुम्हाला काय वाटतं, नगर दक्षिणचा खासदार कोण झाला पाहिजे? तुम्हाला काय वाटतं?
निलेश लंके साहेब.
निलेश लंके जर खासदार झाले तर नवीन चेहऱ्याला संधी भेटणार का?
कशासाठी?
नवीन समजा आमदार असतील, नगरसेवक असतील किंवा जिल्हा परिषद सदस्य असतील, स्थानिक जे काही आपले स्वराज्य संस्थांचे जे निवडणूक आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती.
होत्या का पण त्या?
आता वरून तर काय लोकसभा व्हायला होणं अपेक्षित होतं, परंतु का झालं नाही?
त्या होत्यान का ते आधी सांगा आम्हाला, मग आम्ही उत्तर देऊ.
तुम्हाला काय वाटतं आता?
आता जिल्हा परिषदचं इलेक्शन किती दिवस कालावधी लोटला आहे, किती वर्ष झाले, पालिकाचे मुदत संपून किती महिने झाले? अहो, जर इलेक्शनच होत नाही म्हणल्यावर सत्तांतर होण्याचा काही विषय राहतोय का? नेमकं कोण घाबरत हे कळाय ना जनतेला.